गोगा तेरे आठम नौम की रात है, गोगा तेरे आठम नौम की रात है। गोगा तुम पढ़ो पुराना भाई रे, गोगा तुम पढ़ो पुराना भाई रे। गोगा तेरे लोहे की जंजीरा भाई रे, गोगा तेरे लोहे की जंजीरा भाई रे। गोगा तेरा बागड़ी देश है भाई रे, गोगा तेरा बागड़ी देश है भाई।
अ, काय सांगाल आजच्या प्रेस कॉन्फरन्सचं महत्व?
आज ऑल इंडिया संविधान आर्मी व विविध दहा संघटनांच्या वतीने नगरसेविका व माजी पंचायत समिती सदस्या सौ पुष्पा जगन सोनवणे यांच्या माध्यमातून पाठिंब्यातून ही पत्रकार परिषद भीमालय संविधान भवन या ठिकाणी आम्ही आयोजित केलेली आहे. आणि आजच्या या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून माझं एवढंच सांगणं आहे की सरकार मायबाप दोन हजार अठरा पासून, त्याच्या पूर्वीपासून एकोणीसशे शहाण्णव मध्ये मी नगरसेवक होतो रेल्वे उत्तर वार्डामध्ये, आणि नगरसेवक असताना मी प्रचंड विकासाची कामं केली. आणि दोन हजार म्हणजे आज पंचवीस पर्यंत मी गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून झोपडपट्टीचं रक्षणासाठी जन आंदोलन करतोय. आणि दोन हजार अठरा मध्ये त्या ठिकाणी मी सात म्हणजे कंटिन्यू अर्धनग्न मोर्चे, झोपडपट्टी बचाव, झाडू मोर्चा, त्याच्यानंतर डी आर एम कडे जाऊन डायरेक्ट अर्धनग्न कपड्यावरती ते शिष्टमंडळ घेऊन गेलो.
Press conference.
त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी एकाच वेळी अकरा रेल्वे स्टेशन कॅबीज करून रेल रोको आंदोलन केलं. एवढं सगळं आंदोलन जे आहे करून मी झोपडपट्टी त्या ठिकाणी बचाव केला. आणि एवढं सगळं केल्यानंतर त्यावेळेस जे आहे एवढं मी मोठं मी आंदोलन चालवलं पुनर्वसनाचा प्रश्न घेऊन की आम्हाला सातबारे द्या, आम्हाला या ठिकाणी ते आमच्या नावाचे उतारे द्या, जसे मी अनेक वस्त्या बसवले, सातबारे उतारे दिले, वस्त्या बसवल्या, त्या पद्धतीने आम्हालाही तुम्ही द्या, ही मागणी घेऊन जेव्हा मी आलो त्यावेळेस आमचा आक्रोश कोणी ऐकला नाही, त्यावेळेस कोणी आमच्या आंदोलनाला त्या ठिकाणी जे न्याय देण्यासाठी कोणी आलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी जे आहे आता पंचेचाळीस दिवसामध्ये हे सांगतात की संविधान नगरचं या ठिकाणी जे आहे पुनर्वसन करू, त्यांचं पुनर्वसन झालेलं आहे, त्यांचं मतदार यादीमध्ये नावं आम्ही टाकलेले आहेत. आणि मतदार यादीमध्ये नाव टाकताना कायदेशीर प्रांत साहेबांना भेटून चर्चा करून निवेदनं देऊन तत्कालीन पूर्वीच्या कलेक्टर साहेबांना देऊन आम्ही त्या ठिकाणी जे ते पूर्तता केलेली आहे. त्यांना आयडेंटिटी कार्ड जे मतदार कार्ड आम्ही दिलेलं आहे संविधान नगरमध्ये, आणि ते मीच बसवलेलं संविधान नगर आहे. आणि यशवंत नगरचे पुनर्वसन झालेलं आहे. परंतु या सगळ्या लोकांना आतापर्यंत कुठल्याही पद्धतीने नागरी सुविधा का दिल्या गेल्या नाही हा माझा प्रश्न आहे. दोन हजार अठरा पासून तर आतापर्यंत या लोकांना माणूस म्हणून आतापर्यंत काय या ठिकाणी संपूर्ण जे काही आहे न्याय अधिकार हक्क किंवा सातबारे उतारे किंवा पुनर्वसन काय मिळालं नाही. आम्ही प्रचंड आंदोलन केलीत, प्रचंड आंदोलन केलीत आणि एवढं सगळं केल्यानंतर देखील या ठिकाणी आतापर्यंत न्याय मिळाला नाही. पाच हजार लोकांचा प्रश्न आहे, पाच हजार लोकांचा, फक्त हुडको संविधान नगरचा नाहीये, फक्त यशवंत नगरचा नाहीये. आमच्या समाज बांधवांनी आंदोलन केलं, त्याला माझा पूर्ण जे आहे मनापासून त्या लोकांना माझ्या शुभेच्छा आहे की या ठिकाणी जन आंदोलनातूनच आम्हाला न्याय मिळतो, जन आंदोलनातूनच आम्ही लढाई यशस्वीपणे लढतो आणि यशस्वीरित्या आम्ही हे आंदोलन यशस्वी करतो. त्याच्यामुळे माझे कार्यकर्ते, माझे भीमसैनिक जे या ठिकाणी लढले त्याचं कोणत्या शब्दामध्ये कौतुक करावं मला समजत नाही. ही चांगली गोष्ट आहे, समाजासाठी लढलंच पाहिजे. परंतु जर का पंचेचाळीस दिवसामध्ये या पाच हजार लोकांचा प्रश्न, पाच हजार लोकांचा, फक्त हुडको संविधान नगर किंवा यशवंत नगर नाही, फक्त एवढंच नाही तर सगळ्या पाच हजार लोकांचं पुनर्वसन झालं पाहिजे. एवढ्या पाच हजार लोकांना तुम्ही जागा देणार आहात का? नाही देणार आहात. नगरपालिका निवडणूक आहे, एक महिन्यानंतर आचारसंहिता लागणार आहे, निवडणुकीच्या तोंडावरती नाही, निवडणुकीचं स्टंटबाजी आहे, हे पॉलिटिकल सगळे जे स्टंटबाजी जे आहे काही राजकीय नेते करत असतील तर हे सगळे जे काही प्रकार आहे हे या ठिकाणी थांबले पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी पाच हजार लोकांचं पुनर्वसन झालं पाहिजे. पंचेचाळीस दिवसामध्ये जे आहे, पंचेचाळीस दिवसामध्ये जर का माझ्या समाज बांधवाचं पुनर्वसन झालं नाही तर मग मात्र जेवढं आंदोलन मी केलं दोन हजार अठरा मध्ये सात वर्ष केली त्याच्यापेक्षा जास्त आंदोलन करू. फक्त नगरसेवक पदाचा राजीनामा आम्ही दिलेला आहे. सौ पुष्पा जगन सोनवणे या नगरसेविका असताना यांनी नगरपालिका सभागृहामध्ये नगरसेवक पदाचा राजीनामा दिलेला आहे. कोणी नगरसेवक पदाचा राजीनामा दिला नाहीये, एवढी आमची कुर्बानी आहे. आता जोपर्यंत सातबारा उतारा मिळत नाही, यांचे मालकी पट्टे मिळत नाही आणि जोपर्यंत यांना पूर्णपणे पाच हजार लोकांचं पुनर्वसन शक्य नाही आहे पंचेचाळीस दिवसात, तरी हे म्हणतात की पंचेचाळीस दिवसात आम्ही पुनर्वसन करू, तरी देखील या ठिकाणी या निर्णयाचं जे आहे मी जे आहे ते वाट बघतो. आणि जर पंचेचाळीस दिवसामध्ये जर हे झालं नाही तर मग मात्र चुनाव में हम तुम्हारा जो है सत्ताधारी वर्ग का हाथ देखेंगे.
हरि ओम तत्सत जय गुरु गोरख, हरि ओम तत्सत जय गुरु गोरख, हरि ओम तत्सत जय गुरु गोरख। संगे चले गोगा राव बागड़ मुझे चलना है, संगे चले गोगा राव बागड़ मुझे चलना है। हो संगे चले गोगा राव बागड़ मुझे चलना है, संगे चले गोगा राव बागड़ मुझे चलना है। अरे चले तो हाँ हाँ चले तो हाँ हाँ चले तो सारी रैन बागड़ मुझे चलना है। गोगा तेरे आठम नौम की रात है, गोगा तेरे आठम नौम की रात है। गोगा तुम पढ़ो पुराना भाई रे, होगा तुम पढ़ो पुराना भाई रे, होगा तेरे लोहे की जंजीरा भाई रे, होगा तेरे लोहे की जंजीरा भाई रे, होगा तेरा बागड़ी देश है भाई रे, होगा तेरा बागड़ी देश है। होगा तेरे आठम नौम की रात है, होगा तेरे आठम नौम की रात है, होगा तुम पढ़ो पुराना भाई रे, होगा तुम पढ़ो पुराना भाई रे, होगा तेरे लोहे की जंजीरा भाई रे, होगा तेरे लोहे की जंजीरा भाई रे, होगा तेरा बागड़ी देश है भाई रे, होगा तेरा बागड़ी देश है भाई।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.